शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ऊस पिकामध्ये पोंगेमर दिसत आहे. वरीलप्रमाणे पोंगे जे मेलेले आहेत तर ते लवकर येणारा खोडकिडा ह्याचा प्रादुर्भाव झाल्यामुळे झालेलं आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी फिप्रोनिल जे आहे ते आपण त्याची फवारणी करू शकतो 2 मिली प्रति 1 लिटर पाणी किंवा ग्रॅन्युलर्स रूपातलं फिप्रोनिल 8 किलो प्रति एकर याप्रमाणे जे आहे ते आपण वापरू शकतो. तर ह्याचं व्यवस्थापन करणं अत्यंत आवश्यक आहे. ह्याचा पूर्ण पुढे व्हिडिओ जे आहे ते आपण दिलेला आहे. ह्या अवस्था आहेत त्याच्या वेगवेगळ्या. शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपल्या शेतामध्ये जे काही ऊस लागवड केलेली आहे आणि त्याची जी काही पोंगेमर होईल तर त्याचं प्रमुख कारण जे आहे तर ही आळी आहे. तुम्ही जर ज्या ठिकाणी पोंगेमर झालेली आहे तो जो काही म्हणजे त्याचा तो कोंबारा जर तुम्ही व्यवस्थित काढून घेतला आणि जमिनीपर्यंत खाली जर व्यवस्थित बघितलं तर आतमध्ये जे आहे ते अशा प्रकारची ही मोठी आळी आपल्याला निदर्शनास येईल. तर ही आळी जी आहे ते आपल्या पिकातल्या म्हणजे ऊस पिकातलं पोंगेमर होण्यासाठी कारणीभूत आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी आपण क्लोरोपायरिफॉस किंवा क्लोरॅन्ट्रिप्रोल घटक असलेलं कोराजन म्हणा किंवा हेलिक्युअर म्हणा किंवा आणखी सिटीजन नावानं ते येतं वेगवेगळ्या नावानं, तर त्याचीसुद्धा आपण फवारणी करू शकतो आणि ह्याचं व्यवस्थापन करू शकतो. दाणेदार स्वरूपात ज्यावेळेस आपण खत टाकणार आहेत तर त्याच्यामध्ये विस्तारा जे आहे ते पण आपण टाकू शकतो किंवा फर्टेरा आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्या आळीचं जे आहे ते आपण व्यवस्थापन तिथं करू शकतो.